नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, आईने हक्कसोडपत्र करून दिलं असेल तर त्याला आव्हान देता येतं का? सगळ्यात पहिले जेव्हा आपण हक्कसोडपत्राची चर्चा करतोय तेव्हा ती मालमत्ता वडिलोपार्जित आहे असं आपण गृहीत धरूया, कारण वडिलोपार्जित मालमत्तेकरता हक्कसोडपत्र आणि स्वकष्टार्जित मालमत्तेकरता बक्षीसपत्र करण्याची सर्वसाधारण पद्धत आपल्याकडे पाळली जाते. आता जेव्हा एखादा सहहिस्सेदार वडिलोपार्जित मालमत्तेचा हक्कसोडपत्र करून देतो आणि आपल्याला त्याला आव्हान द्यायचं असतं तेव्हा सर्वप्रथम त्या हक्कसोडपत्रामध्ये काय त्रुटी आहेत, काय कायदेशीर दोष आहेत हे आपण बघणं गरजेचं आहे. याची सुरुवात सर्वप्रथम आपण करू शकतो की त्या हक्कसोडपत्राची व्याप्ती किती आहे. हक्कसोडपत्रामध्ये मालमत्ता जर हक्कसोडपत्र करणाऱ्या व्यक्तीच्या हक्क आणि हिश्श्यापुरती मर्यादित असेल तर हक्काच्या दृष्टीने त्या हक्कसोडपत्रामध्ये काही त्रुटी नाही. पण समजा हक्कसोडपत्र हे फक्त त्या व्यक्तीच्या हक्क आणि हिश्श्यापुरतं मर्यादित नसेल, सगळी मालमत्ता किंवा मालमत्तेचं सगळं क्षेत्र त्याच्यामध्ये लिहिलं असेल तर तो एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपल्याला मिळतो ज्या आधारे आपण त्या हक्कसोडपत्राला आव्हान देऊ शकतो. हे वगळता हक्कसोडपत्राची नोंदणी केलेली आहे का, हक्कसोडपत्रामध्ये लिहिलेला मजकूर सगळा व्यवस्थित आहे का, त्यात काही त्रुटी सापडते का, याचा सुद्धा आपण अभ्यास करावा. आवश्यकतेनुसार आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांना ते हक्कसोडपत्र दाखवून आपण त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकतो. पण एक कायम लक्षात ठेवावं की हक्कसोडपत्राला आव्हान देता येतं का एवढा संकुचित विचार करू नये. कोणत्याही गोष्टीला आव्हान देताना, कायदेशीर प्रक्रिया सुरू करताना नुसती सुरू करता येते का याच्यापेक्षा त्याच्यात यश येण्याची शक्यता किती आहे याचा आपण आधी विचार केला पाहिजे. नुसतं सुरू करून काय उपयोग, जर यश येण्याची शक्यता त्याच्यात कमी असेल तर आपला वेळ, मेहनत आणि पैसा वाया जाण्याचीच शक्यता जास्त आहे. त्यामुळे नुसतं करता येतं का याच्यापेक्षा केलं तर परिणाम काय होतील याचा आपण जास्त बारकाईने विचार करावा. पुढचा प्रश्न आहे, मामाकडनं चार गुंठे जमीन घेता येईल का? आता यामध्ये आपल्याला दोन गोष्टींचा विचार करायला लागेल. एक म्हणजे मामाचे हक्क आणि दुसरं म्हणजे त्या जमिनीचं चार गुंठे इतकं क्षेत्रफळ. आता एखादी मालमत्ता जर मामाची स्वकष्टार्जित असेल किंवा वडिलोपार्जित मालमत्ता असेल आणि त्याच्यात मामाचा चार गुंठे किंवा त्याच्यापेक्षा अधिक हक्क असेल तर आपल्याला हक्कासंदर्भात निर्धास्त राहता येईल. मात्र जेव्हा आपण क्षेत्राचा विचार करतो तेव्हा आपल्याला तुकडेबंदी कायदा आणि त्यामधील निश्चित सीमांचा सुद्धा विचार करायला लागतो. आता तुकडेबंदी कायद्याची अंमलबजावणी अधिक काटेकोर आणि अधिक प्रभावीपणे सुरू झालेली आहे. त्यामुळे नुसता करार करून किंवा कराराची नोंदणी करून उपयोग नाही, तो आपला करार आणि त्या करारातलं क्षेत्रफळ तुकडेबंदीच्या सीमेच्या आत असलं पाहिजे. त्यामुळे या संदर्भात आपण दोन मुख्य गोष्टींची चौकशी केली पाहिजे. एक म्हणजे मामाकडे तेवढे हक्क आहेत का, आणि दुसरं आपण जिथे हा हक्कसोडपत्र करून जमीन घेत आहोत किंवा बाकी दस्तानी जमीन घेत आहोत त्या ठिकाणी त्या तालुक्यामध्ये तुकडेबंदीची सीमा काय आहे. जर तुकडेबंदीच्या सीमेचं उल्लंघन होत असेल तर चार गुंठ्याचं खरेदी खत किंवा हक्कसोडपत्र वगैरे न करणं श्रेयस्कर राहील, कारण तुकडेबंदीचा भंग करणारा कोणताही करार तुम्ही केलात तरी तो कायदे भंग करणारा असल्यामुळे त्या अनुषंगाने कायदेशीर कचाट्यात सापडण्याची शक्यता असते आणि महसुली दप्तरात त्याची नोंद न होण्याची सुद्धा दाट शक्यता असते. म्हणून या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून गरजेनुसार आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घेऊन मगच आपण याचा अंतिम निर्णय घ्यावा. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या मालमत्तेमध्ये सातबारावर किंवा महसुली अभिलेखामध्ये मयत व्यक्ती असेल तर त्याच्या वारसांचं हक्कसोड पत्र घेता येतं का? आता याचा आपल्याला दोन गोष्टींनी विचार करायला लागतो. एक म्हणजे हक्कसोड पत्र घेता येतं का, तर निश्चितपणे घेता येतं. करार कायद्यानुसार त्या वारसांना मयतानंतर जर ती मालमत्ता मिळत असेल तर त्यांना त्याचं वाटेल ते करायचा किंवा हक्कसोड पत्र करायचा पूर्ण अधिकार आहे. मात्र आता आपल्याकडे जेव्हा करारांची नोंदणी केली जाते तेव्हा संबंधित सातबारा उतारे सुद्धा तपासले जातात, त्याचं e mutation वगैरे तपासलं जातं. मग बरेच वेळा काय होतं की जी व्यक्ती करार करत आहे त्या व्यक्तीचं नाव सातबारावर दिसलं नाही तर बरेचदा कराराची नोंदणी केली जात नाही. म्हणजे एका अर्थाने तुमचा करार कायदेशीर असला तरी नोंदणी प्रक्रिया आणि त्यातील अडचणींमुळे त्याची नोंदणी करायला मर्यादा येऊ शकतात. मग याच्यावर आपल्याकडे दोन उपाय आहेत. एक म्हणजे आपण त्या वारसांची नावं नोंदवून मग त्यांच्याकडनं हक्कसोडपत्र करून घ्यावं, किंवा नावं नोंदवण्याच्या आधी ज्या करारांनी मालमत्ता हस्तांतरण होत नाही असा कोणता तरी करार करावा. मग त्याच्यामध्ये दीर्घ भाडेपट्टा करता येईल, साठे करार करता येईल, असे काही करार तुम्ही नावं नोंदवायच्या आधी करू शकता, त्याच्यानंतर नावं नोंदवू शकता आणि एकदा नावाची नोंदणी झाली की त्या अनुषंगाने पुढे कोणताही करार करता आपल्याला येईलच.
आज आपण काही थोडक्यात प्रश्नांची थोडक्यात उत्तरं पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आता या या महिन्याच्या चार तारखेला म्हणजे चार फेब्रुवारीला मी पुन्हा एकदा पुण्यामध्ये येतो आहे. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यात भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेजेस करावे, तिथून तुम्हाला त्याबद्दल सविस्तर माहिती देण्यात येईल. धन्यवाद.